14 एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देशभरात उत्साहात साजरी करण्यात आली. अमरावतीतील राहुल नगर बिच्छू टेकडी येथून काढलेली भव्य जल्लोष रॅली शहरात आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. डीजेच्या तालावर आणि निळ्या पंचशील ध्वजांच्या गजरात शहर निळाईने न्हालं आहे.
14 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अमरावती शहरातील राहुल नगर बिच्चू टेकडी येथून प्रशिक सुधार समितीच्या वतीने भव्य जल्लोष रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो, निळे झेंडे, पंचशील ध्वज आणि डीजेच्या गजरात युवकांनी एकच जल्लोष केला. या रॅलीत राहुल नगर, विटाभट्टी, गजानन नगर परिसरातील मोठ्या संख्येने अनुयायांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे रॅली शिस्तबद्ध पद्धतीने हाताळली गेली. युवकांनी ID card, walkie talkie आणि वायरलेस प्रणालीचा वापर करून रॅलीचं नियंत्रण योग्य रीतीने केलं. वाहतुकीच्या व्यवस्थेसाठी पोलिसांसोबत युवकांनीही जबाबदारी पार पाडली. रॅलीचा समारोप राहुल नगर, काँग्रेस नगर, रुक्मिणी नगर मार्ग, इरविन चौक येथे करण्यात आला. फ्रेजरपुरा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक संजय वानखडे, पोलीस कर्मचारी अमोल पाटील आणि ठोसर यांनी सुरक्षेची जबाबदारी सक्षमपणे सांभाळली. रॅली दरम्यान नागरिकांनी ठिकठिकाणी पाणी, सरबत याची व्यवस्था करत अतिथींचं स्वागत केलं.
राहुल नगर पासून इरविन चौकापर्यंत काढण्यात आलेली ही रॅली सामाजिक एकतेचा व श्रद्धेचा सुंदर नमुना ठरली आहे. अमरावतीकरांनी एकदिलाने बाबासाहेबांच्या विचारांना अभिवादन केलंय.